नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी आणि मालिकांचा टी आर पी वाढवण्यासाठी वाहिन्यांकडून सातत्याने नवनवीन प्रयोग केले जातात. जुन्या मालिकांमध्ये नवीन पात्र आणून कथानक आणखी रंजक बनवणं हे ट्विस्ट सध्या छोट्या पडद्यावर पाहायला मिळतात. हाच प्रयोग स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग मालिकेत करण्यात आला आहे. ठरलं तर मग ही प्रेक्षकांची लाडकी मालिका आहे. अभिनेत्री जुई गडकरी ही sayliच्या भूमिकेत आहे. टी आर पीमध्ये नंबर वन वर असलेल्या या मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात. आता या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री क्षिती जोग हिची एंट्री होणार आहे. मालिकेचा प्रोमो बघून प्रेक्षक खुश झाले आहेत. ठरलं तर मग मालिकेत सध्या अश्विनशी लग्न करून प्रिया घरात आल्याने sayli अर्जुनच्या अडचणी वाढल्या आहेत, पण ते प्रियाची कटकारस्थाने उलथून लावत आहेत. घर सांभाळून अर्जुन sayli हे साक्षी शिकरेविरोधात पुरावे शोधत आहेत, तर दुसरीकडे साक्षीला तुरुंगातून सोडवण्यासाठी महिपत वेगवेगळ्या वाटा शोधतोय, पण अर्जुन विरोधात कोर्टात लढवण्यासाठी कोणताही वकील तयार नाही. पण आता महिपतला अर्जुनच्या अगदी तोडीस तोड असलेल्या आणि आजपर्यंत एकही केस न हरलेल्या नामांकित वकिलीनबाई दामिनी देशमुख हाती लागल्या आहेत. त्यामुळे महिपतला साक्षीच्या सुटकेची आशा दिसते.